जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांची मुंबईतील पहिली यादी जाहीर. मुंबईमध्ये जल्लोष. कोण कोण आहेत ठाकरेंचे नगरसेवक? भावी नगरसेवकांची यादी झाली अखेर आली समोर. ठाकरेंनी नावासह केली यादी जाहीर. आपल्या शिवसेनेशी निष्ठावान राहिलेल्या आपल्या कणखर कडवट शिवसैनिकांची आज उद्धव ठाकरेंनी मुंबई येथील नगरसेवक पदासाठी यादी जाहीर केली. मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून कुणाकुणाला मिळाली उमेदवारी, आता आपण सविस्तर बघूया. मुंबईतील 60 उमेदवारांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली यादी आली अखेर समोर. सविस्तर बातमी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मुंबईत ठाकरेंचा नवीन आवाज. मुंबईमध्ये वॉर्ड क्रमांक 1मधून फोरम परमार, त्यानंतर वॉर्ड क्रमांक 2मधून धनश्री कोलगे यांना उमेदवारी जाहीर झाली असून वॉर्ड क्रमांक 3मध्ये रोशनी गायकवाड आणि वॉर्ड क्रमांक 5मधून सुजाता पाटेकर यांना उमेदवारी घोषित झाली आहे. वॉर्ड क्रमांक 16मधून स्वाती बोरकर या लढणार आहेत. वॉर्ड क्रमांक 25मधून माधुरी भोईर, वॉर्ड क्रमांक 26मधून धर्मेंद्र काळे, वॉर्ड क्रमांक 29मधून सचिन पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वॉर्ड क्रमांक 40मधून सुहास वाडकर, वॉर्ड क्रमांक 39मधून संगीता सुतार, वॉर्ड क्रमांक 54मधून अंकित प्रभू हे लढतील आणि वॉर्ड क्रमांक 57मधून रोहन शिंदे यांना जाहीर झाले आहे. वॉर्ड क्रमांक 59मधून शैलेश फणसे आणि वॉर्ड क्रमांक 60मधून मेघना विशाल काकडेमाने आणि वॉर्ड क्रमांक 61मधून शेजल दयानंद सावंत, वॉर्ड क्रमांक 62मध्ये झिशान चंगेज मुलतानी, वॉर्ड क्रमांक 63मधून देवेंद्र आंबेरकर, वॉर्ड क्रमांक 54मधून सबा हारून खान आणि वॉर्ड क्रमांक 65मधून प्रसाद आयरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यानंतर वॉर्ड क्रमांक 87मधून पूजा महाडेश्वर, वॉर्ड क्रमांक 89मधून गीतेश राऊत आणि वॉर्ड क्रमांक 93मधून रोहिणी कांबळे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वॉर्ड क्रमांक 95मधून हरीश शास्त्री, वॉर्ड क्रमांक 100मधून साधना वरसकर, वॉर्ड क्रमांक 105मधून अर्चना चौरे या लढतील आणि वॉर्ड क्रमांक 111मधून दीपक सावंत यांना उमेदवारी जाहीर. वॉर्ड क्रमांक 117मधून श्वेता पावसकर, वॉर्ड क्रमांक 118मधून सुनीता जाधव, वॉर्ड क्रमांक 120मधून विश्वास शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वॉर्ड क्रमांक 123मधून सुनील मोरे हे मशाल चिन्हावरती लढतील. वॉर्ड क्रमांक 134मधून सकीना बानू, वॉर्ड क्रमांक 135मधून समीक्षा सकरे, वॉर्ड क्रमांक 137मध्ये महादेव आंबेकर आणि वॉर्ड क्रमांक 138मध्ये अर्जुन शिंदे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे.
त्यानंतर वार्ड क्रमांक 141मधून विठ्ठल लोकरे, वार्ड क्रमांक 142मधून सुनंदा लोकरे, वार्ड क्रमांक 148मधून प्रमोद शिंदे आणि वार्ड क्रमांक 150मधून सुप्रदा फातर्पेकर यांची नावाची घोषणा केलेली दिसते आहे. त्यानंतर पुढचं नाव येते वार्ड क्रमांक 150मधून सुप्रदा फातर्पेकर, वार्ड क्रमांक 153मधून मीनाक्षी पाटणकर आणि वार्ड क्रमांक 155मधून स्नेहल शिवकर हे लढतील. वार्ड क्रमांक 153मध्ये मीनाक्षी पाटणकर, वार्ड क्रमांक 155मध्ये स्नेहल शिवकर, वार्ड क्रमांक 156मध्ये संजना संतोष कासले या लढतील आणि वार्ड क्रमांक 164मधून साईनाथ साधू कटके यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. वार्ड क्रमांक 167 सुवर्णा मोरे, वार्ड क्रमांक 168 सुधीर खातू वॉर्ड, वार्ड क्रमांक 206मधून सचिन पडवळ यांना उमेदवारी जाहीर झाली असून वार्ड क्रमांक 208मधून रमाकांत रहाटे हे मशाल चिन्हावरती लढतील. वार्ड क्रमांक 210मधून सोनम जामसुतकर, वार्ड क्रमांक 213मधून श्रद्धा सुर्वे आणि वार्ड क्रमांक 215मधून किरण बालसराफ लढतील. वार्ड क्रमांक 215मधून किरण बलसराफ, वार्ड क्रमांक 218मधून गीता अहिरेकर, वार्ड क्रमांक 220मधून संपदा मयेकर आणि वार्ड क्रमांक 222मधून संपद ठाकूर यांच्या नावाची घोषणा होत आहे. त्यानंतर वार्ड क्रमांक 225मध्ये अजिंक्य धात्रक यांना उमेदवारी पहिल्यांदाच जाहीर झाली असून वार्ड क्रमांक 227मधून रेहाना गफूर शेख अशा प्रकारची उमेदवारी ठाकरेंनी आज सकाळीच जाहीर केली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना विरोधात एकनाथ शिंदेंची शिवसेना अशी लढत बघायला तर मिळेलच, मात्र भाजप विरोधात उद्धव ठाकरे यांचे उमेदवार जास्तीत जास्त लढतील अशी देखील शक्यता सध्या निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे यांची या सगळ्या उमेदवारांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले असून मातोश्रीशी आम्ही गेल्या 35 ते 30 वर्षांची जी निष्ठा बाळगली त्या निष्ठेचं फळ आता आम्हाला मिळालं, अशा प्रतिक्रिया या भावी नगरसेवकांच्या येत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.